संस्कार भारतमल कोल्हापूर रेड कास्टूम मध्ये तयार राहायचंय. समर्थ गायकवाड अहिल्यानगर ब्ल्यू कास्टूम मध्ये तयार राहायचंय. प्रणव राघव अमरावती रेड कास्टूम, तुषार साळुंके सांगली ब्ल्यू कास्टूम तयार राहायचंय.
चार दोन. लाल चार, निळा दोन.
सुनील भाऊ काकरवाल यांचा देखील या ठिकाणी सन्मान होतोय. नवनाथ आवताडे वस्ताद यांना मी विनंती करतो. त्याचबरोबर ज्ञानेश्वर दहीहंडे चिकलठाणा यांना देखील मी विनंती करतोय, कृपया आपण व्यासपीठावर यावं. त्याचबरोबर प्राध्यापक डॉक्टर हंसराजी डोंगरे सर, हनुमान आखाडा बेगमपुरा यांचं देखील आगमन झालेलं आहे. कुस्ती कमिटीला मी विनंती करतोय, विजू आवताडे यांना विनंती करतोय, आपण माननीय प्राध्यापक डॉक्टर हंसराजी डोंगरे सर यांचा सन्मान सत्कार करावा. त्याचबरोबर माऊली दहीहंडे यांचं देखील आगमन झालेलं आहे. विजूभाऊ, हा विजूभाऊ, प्राध्यापक डॉक्टर हंसराजजी डोंगरे सर यांचा या ठिकाणी सन्मान सत्कार होतो.
संस्कार भारतमल
या कुस्तीमध्ये रोहित काराडे बीड विजयी.
कोल्हापूर रेड कास्टूम मध्ये चला. समर्थ गायकवाड अहिल्यानगर ब्ल्यू कास्टूम मध्ये चला. प्रणव राघोते अमरावती रेड कास्टूम तयार राहायचंय. तुषार साळुंके सांगली ब्ल्यू कास्टूम मध्ये तयार राहायचंय. चालू कुस्ती
माऊली दहीहंडे चिकलठाणमध्ये बंद पडलेलं कुस्ती मैदान पुन्हा एकदा नव्या जोमाने नव्या दमाने सुरू करणारे माऊली दहीहंडे यांचा देखील या ठिकाणी सन्मान सत्कार होतोय. खूप खूप धन्यवाद, आभारी आहे.
Prathamesh Kurade Sangli red costume, Sahil Nakhate Pimpri Chinchwad blue costume. Kurade red costume, Nakhate blue costume.
Pranav Raghot red costume मध्ये चला. तुषार साळुंके सांगली ब्ल्यू कास्टूम मध्ये चला. आणि पुढच्या कुस्ती सात नंतर पासष्ट किलो सर्व खेळाडूंनी तयारी लागायचंय.
चालू कुस्तीनंतर ऐंशी किलोची Vishal Thaware Solapur red costume, Abhilesh Pawar Chhatrapati Sambhajinagar blue costume.
पुढच्या कुस्तीसाठी Mujhari Shinde Beed red costume, Balaji Sapkal Chhatrapati Sambhajinagar blue costume, Aditya Rao Sawant red costume, Kshitij Hanumante blue costume तयार राहायचंय.
झालेल्या कुस्तीमध्ये प्रतिमेश कुराडे सांगली विजयी.
चला, Vishal Thaware Solapur red costume, Abhilesh Pawar Chhatrapati Sambhajinagar blue costume.
पासष्ट kilo Mujahari Shinde Beed red costume चला.
संपलेल्या कुस्तीमध्ये ब्ल्यू कॉस्ट्यूम.
बालाजी सपकाळ Blue costume.